किती लोक जाण्यासाठी तळमळ करतात, फार रोगानं पीडित आहेत महाराज, फार त्रास होतो. म्हणतात बाबा एकदाच पांडुरंगानं आम्हाला न्यावं. तो राहतोय आणि या बाळासाहेबांची गरज आहे परिवाराला, हा बापाची गरज या मुलांना. असा बाप निघून जातो, याला काय म्हणायचं? आगा कर्मी जी उरावे तय सुख दुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका भोगतो न घडे संचिता वाचून, करावे ते मनी समाधान देहतवा हे प्रारब्धाधीन. किती प्रमाण सांगू महाराज, अर्थ एकच आहे या गोष्टीचा. संत आपल्याला सांगतात हेच व्यापार सफल करण्यासाठी मिळालेला जन्म आहे. मग कधीतरी समाजाची सेवा करून तुमचा जन्म सफल आणि जिवंतपणे करता येतो बरं काय. माणूस गेल्यावर होत नसतो. तुमच्या जीवनाचा व्यापार हा इथंच सफल होतो व इथंच सफल करणारा तानाजी बघा. आधी लगीन कोंढाण्याचं म्हणतो मग माझ्या रायबाचं म्हणतो. एक जणानं मला आमदार साहेब मला विचारलं एकदा, म्हटले देशभक्ती काय असते महाराज? तुम्ही देशभक्ती सांगता म्हणे कीर्तनात, काय देशभक्ती, कसली देशभक्ती बोला महाराज. मी सांगितलं अरे देशभक्ती, पोराचं लग्न एका बाजूला ठेवतो तानाजी, आधी लगीन कोंढाण्याचं म्हणतो आणि मग माझ्या रायबाचं. ही देशभक्ती आहे महाराज. याला खरा शूर म्हणावं, याला संत म्हणावं. तो संतच आहे महाराज. सगळा संसार सोडतो आणि देशासाठी प्राण द्यायला निघतो. तो काय कमी आहे का? हो, त्याची येरझार संपते महाराज. त्यानं म्हणावं ते त्या बाजी प्रभूनं म्हणावं लाख मरावे राज, लाख लाखाचा पोशिंदा जगावा. त्यानं म्हणावं झाला सफल व्यापार. शिवा नाव्यानं म्हणावं. त्या तुमच्या नगर जिल्ह्यात पारनेर तालुका आहे, आमचे विठ्ठल महाराज आहेत ना, जी संस्था आहे ना ही पारनेर तालुक्यातली आहे, तुमच्याच नगर जिल्ह्यात आहे. त्या पारनेर तालुक्यात राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे. अण्णा हजारेंच्यामुळेही प्रसिद्ध आहे. आणि मागच्या दहा महिन्यापूर्वी एक आवटी नावाचा पोरगा त्या गावातला शहीद झाला बघा. इतका दुर्दैवी अंत झाला त्याचा की तो आवटे नावाचा पोरगा सीमेवरती सियाचीनच्या बर्फामध्ये ड्युटी करत होता. पाच मिनिटं ऐका, बाराला संपवणारे, मला वेळेची जाण आहे ऐका. एवढी चांगली माणसं खूप कामं असतात, एवढी जण तुम्ही बसलात दोन तासापासून. दुःखाचा दिवस आहे, परिवार रडतोय, मुलं रडतायत. एवढा गोड आपण दोन तास कीर्तनाचा कार्यक्रम केलाय. जाता जाता एवढी पाच मिनिटं ऐका. कुणाची येरझार संपते या जगातली? कोणी म्हणावं माझा व्यापार सफल झाला. ऐका बरं, त्या पोरानं देशाच्या मातीसाठी रात्रीची ड्युटी करत होता आणि बर्फ जास्त पडल्यामुळं आपले काही मुलं त्या बर्फाच्या खदानीमध्ये गुंतले गेले. म्हणून त्यांना आपल्या मित्राला वाचवण्यासाठी प्रयत्न केले बरं का. म्हणून एक वाक्य सांगतो, आपल्या सगळ्यांनी असे मित्र जोडा महाराज. असं दुःख झालं ना मित्र कामी येतात महाराज. हो, मला आठवतंय माझा बाप गेला ना, माझे काही मित्र आहेत ना महाराज, दहा दिवस घरीच गेले नाही महाराज. मी त्यांना म्हणायचो अरे जा, मी आता स्टेबल झालोय, बरं आहे माझं आता. गेलेत वडील, असेच गेलते माझे वडील सेहेचाळीस वर्षाचे, पण दहा दिवस माझे मित्र बाजूला हलले नाही संपत महाराज, थांबूनच माझ्याजवळ. मी म्हणायचो अरे तुम्ही घरी जा, काम नाही जात. मित्र जोडा बरं, फार गरजेचं. मित्र असतील ना तुमच्या जीवनात दुःख होणार नाही. ज्ञानोबरांनी ओ भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ओवीच लिहिली महाराज, मैत्री करावी म्हणून ओवी आहेत ज्ञानोबरांची. मित्र असलं पाहिजे आणि नुसतं मराठा माळी नाही, सगळे असले पाहिजे. कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे असं नाही. शिवाजी महाराजाकडे मदारी मेहतर सिंहासन झटकायला होता. शिवाजी महाराजांचा इतिहास आमच्या लोकांनी अर्धवट शिकवला. मी रोज कीर्तनात सांगतो, साहेबांकडे कीर्तन झालं तेव्हाही मी बाजीप्रभू शिवा नावी सांगितलं, रोज सांगतो. युट्यूबला हजार कीर्तनं पडलीत आता, रोज लोक ऐकतात, फोन करतात, महाराज काय तुमच्या मुखातून इतिहास ऐकला, काय ते उदाहरण, हे याच्यासाठी सांगतो. हो, मदारी मेहतर सिंहासन झटकायलाय, मोहम्मद सईस नावाचा मुसलमान राजांच्या घोड्याचा खरारा करायलाय. साहेब एक कोटी लोक बसणार नाही एवढी मोठी सभा आहे आज आमच्या जिल्ह्यात, एवढे लोक चाललेत. मी पहाटे पाचला निघालो तेव्हा नऊला तुमच्या पाशी आलो. मला दोन तीन तासच लागतात एरवी यायला. मी पहाटे पाचला निघालो, पाच वाजता सुद्धा तेवढीच लोक त्या मनोज जरांगेकडे निघालेली आहेत, तेवढीच लोक आहेत महाराज. तुमच्या श्रीगोंद्यातून आहेत, शिरूरमधून आहेत, पुण्यामधून आहेत, मराठवाड्यातून, खानदेशातून, पश्चिम महाराष्ट्रातून सगळे लोक तिकडे चाललीत महाराज. आणि जाणाऱ्या लोकाला मुसलमान लोकांचा नाश्ता आहे महाराज. जाणाऱ्या लोकाला मुसलमानांनी पस्तीस हजार बॉटल वाटल्यात, घ्या पाणी तुम्ही आरक्षण मिळवायला चालले, घ्या पाणी तुम्ही सभेला चालले. अरे याची गरज आहे आम्हाला. सगळा समाज एकत्रित नांदला पाहिजे, हे शिकवणारं कीर्तन असलं पाहिजे. कोण्या जातीची दंगल हे आमचा इतिहास नाही. हो, शिवाजी महाराजांनी त्या काळात ते त्या काळात जगले, त्या काळात तो आता इतिहास लावायचा नसतो. हिंदू मुस्लिमाची दंगल गरजेची नाही, हो तो समाविष्ट करून घेणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, भांडण करण्यासाठी आपला जन्म नाही महाराज. आपण इतिहास नीट वाचत जा. हो, कितीतरी मुसलमानांनी बलिदान दिलंय, कितीतरी ओबीसी समाजाने बलिदान दिलंय, बहुजन समाजातली काही मावळी उभी राहिली म्हणून राजे टिकले. हे भांडण लावण्यासाठी नाही, हे शिकण्यासाठी आहे. प्रत्येक माणसाला हे कळालं पाहिजे. हे कीर्तन त्याच्यासाठी आहे, प्रबोधन त्याच्यासाठी आहे, घरी घेऊन जा याच्यासाठी सांगत होतो. कितीतरी अशी राजांची वाचा, ते मित्र असला पाहिजे याच्यावर बोलतो. आणि याच्यापेक्षा पुढे सांगू, मित्र सुद्धा सखा बनवा. सखा नुसता मित्र ठेवू नका, मित्राला सखा बनवा. सखा कोण असतो एक मिनिटात ऐका. ज्याला आपलं दुःख आपण सांगतो तो आपला मित्र असतो, आणि ज्याला आपलं दुःख सांगावं लागत नाही त्याला आपोआपच कळतं, तो सखा असतो. त्याला आपलं दुःख कळतं महाराज. असे सखे जोडा. हो, या विश्वातला सखा संतांनी कोणाला जोडलं माहितीये का? फक्त ज्ञानोबारायांनी. विवेका सागरा ज्ञानाच्या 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 सागरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, ओ सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, ओ मरोनिया जा, ओ मरोनिया जा, बाबा माझ्या पोटायावे ज्ञानाच्या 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 सागरावो सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, माझ्या ज्ञानेश्वरा. ज्ञानोबाराय सख्खे झाले हो बहुजन समाजाची. नामदेव महाराजांना अभंग लिहायला लावले, गोरोबा काकांना अभंग लिहायला लावले. तुम्हाला खरं सांगतो मी, चार पायरीवर बसले होते संत पांडुरंगाचे. मंदिरात येऊ देत नव्हते लोक त्या काळात. त्या काळातली लोक हो मंदिरात येऊ देत नव्हती गोरोबा काकाला कुंभार आहेत म्हणून. त्या काळातली लोक जनाबाईला मंदिरात येऊ देत नव्हती, हलक्या जातीची आहे म्हणून. कान्होपात्रीला मंदिरात त्या काळातली लोक येऊ देत नव्हते, का? वेश्येची मुलगी आहे म्हणून. आणि कबीर महाराजाला सुद्धा मंदिरात येत देत नव्हते, कारण मुसलमान आहेत म्हणून. ज्ञानोबाराय पहिल्यांदा पंढरपूरला गेले आणि सगळी मंडळी घेऊन वाळवंटात आले. सखे बनवले, सगळे मित्र बनवले आणि सगळ्यांनी क्रांती केली. अवघा रंग एक झाला. हो कबीर महाराज गोरोबा काका काय मेळविनी मांदी वैष्णवांची करा किर्तन तुम्ही नामदेव महाराज, आम्ही टाळ घेऊन उभा राहतो. ब्राह्मण काय, माळी काय, मुसलमान काय, कुंभार काय, सगळ्या समाजाचे साधू एका विचारानं आले आणि मग अभंग तयार झाले. अवघा रंग एक झाला. कधी रंगी रंगला, रंगी रंगला रे रंगी रंगला. बरोबर बारा वाजता भैरवी आली पाहिजे. रंगी रंगला, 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 रंगी रंगला श्रीरंग अवघा रंग एक जात. चोखोबारांच्या पत्नीचा अभंग या म्हणे चोख्याची महारी. हो बारा वाजले याच्यासाठी सांगतो. सखा म्हणायला लागले लोक, तसं सखेत म्हटले माझे. आणि हे सखे बर्फाच्या खदानीमध्ये पडले म्हणून तो आवटे पोरगा त्यांना आपल्या मित्राला ओढायला सुरुवात केली. ऐका, या घरामध्ये दोन मेजर आहेत, एक बापही मेजर आहे, एक भाऊही मेजर आहे. देशसेवा करून आलेला परिवार आहे. बाळ बाळासाहेब मामाला या दादाला आज हे परिवार मुकलाय, एक वर्ष झालंय, एवढा गोड समाज इथं जमलाय. दोन तासापासून तुम्ही किर्तन ऐकताय, संत विचार ऐकताय, गाथा ऐकताय, ज्ञानेश्वरी ऐकताय. किती सांगितलं मी तुम्हाला, एवढं दोन मिनिटं ऐका. कुणाची येरझार संपते. आणि बर्फामध्ये गुंतलेल्या पोराला आवटे नावाचा पोरगा बाजूला काढत असताना त्याचे सगळे मित्र साहेब बाजूला आले, पण नेमकं त्याचे दोन हात त्या बर्फाच्या खदानीमध्ये गुंतले गेले. इतके हात गुंतला, बर्फ वरून पडतच गेला, अंगावर पडला, डोक्यावर पडला.